गेल्या काही दिवसापूर्वी या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीचा तडाखा परिसरातील शेतकऱ्यांना तर मोठा बसलेलाच आहे. मात्र गिरणामाईच्या या प्रवाहामुळे या आव्हाने परिसरामधील तब्बल 100 शेतकऱ्यांचा या ठिकाणी तब्बल त्यांनी स्वतःच्या खर्चाने बनवलेला रस्ताच या ठिकाणी वाहून गेलेला आहे. तब्बल 30 फूट खोल हा रस्ता या ठिकाणी उंच बनवण्यात आलेला होता, मात्र हा रस्ता आता जमीनदोस्त झालेला आहे. तब्बल 1.5 ते 2 किलोमीटर स्वतःच्या खर्चाने आपल्या शेतामध्ये जाण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी मिळून या गिरणामाईच्या काठावरनं रस्ता या ठिकाणी तयार केलेला होता. मात्र आता या रस्त्याची पूर्ण दैनावस्था झालेली आहे. त्यामुळे या परिसरातील 100 एकर शेतीमध्ये बराचसा माल तर या अतिवृष्टीमुळे खराब झाला. मात्र खराब झाला असला तरी या ठिकाणी जो उरलेला माल आहे तो आता मार्केटपर्यंत कसा न्यायचा हा देखील जिव्हाळ्याचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. असेच शेतकरी, काही शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. आता काय सांगाल, तुमचा या परिसरात तुम्ही स्वच्छ खर्चाने रस्ता बांधलेला होता, मात्र आता तो देखील गिरणामाईच्या प्रवाहात वाहून गेला, काय तुमची प्रतिक्रिया?
आमचं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेलं तर आहेच, परंतु आता हातात थोडा काही माल येणार आहे, तो आता आम्हाला वाहतुकीस अडचण येणार आहे, त्याचं कसं करावं? सगळे शेतकरी हैराण झालेले आहेत, प्रपंच उघड्यावर पडलेला आहे. काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, कर्ज फेडता येत नाही, अडचणीत दिवस काढून आता ह्या रस्त्याची दुरावस्था सगळ्या शेतकऱ्यांची झाली आहे. तरी शासनाने याच्याकडे लक्ष ठेवून आम्ही सर्व शेतकरी मध्य सेंटरमध्ये जरी रस्ता शासनाने आम्हाला करून दिला, सर्व शेतकरी तयार आहेत. एक बांधावरून जरी रस्ता तयार केला तरी सगळे शेतकरी तयार आहेत. तर त्याची मुभा सरकारने आणि पालकमंत्री झाले आमचे गुलाब भाऊ किंवा फडणवीस साहेब, तहसीलदार, कलेक्टर यांनी सगळ्यांनी लक्ष देऊन ह्या रस्त्याची अति तातडीने रस्त्याची सोय आम्हाला करून द्यावी व मालवाहतुकी सुरळीत व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
3 किलोमीटर पर्यंतचा रस्ता होता, गिरणामाईच्या प्रवाहात वाहून गेलेला आहे. तुमचा शेत या ठिकाणी तयार आहे, फळबाग आहे तुमचीवाली केळीची, काय सांगाल आता तू मार्केटपर्यंत ते केळीचे घड कशी पोहोचवाल?
आम्हाला आता इथून म्हणजे मजुरीच मध्येच ते उत्पन्न निघून जाईल. जर तिथून इथून जर वाहायला म्हटलं तर इथून कमी कमी 30 रुपये झाड ते मार्केट मतलब तिकडच्या बांधाला मागतात. पण आम्हाला रस्ताच नाही आहे, तर आम्ही तो माल निघावून कसं काय? आणि आता म्हणजे या पैसे आम्ही लोकांना देऊ कसं काय? जर बँकेचे घेतले, काही आपलं खाजगीवाल्यांपासून घेतले, असे पैसे आम्ही फेडणार कसे?
तब्बल 30 फूट खोल हा रस्ता होता आणि 2 गाड्या चालतील, ट्रक वाहने या ठिकाणून जातील असा रस्ता तुम्ही स्वतः खर्चाने बांधलेला होता. तुमच्या शेतात आता माल तयार आहे, मात्र हा रस्ताच वाहून गेलेला आहे. तुमच्याकडे पर्यायी रस्ता आहे का आणि त्यापर्यंत माल कसा पोहोचवाल? नेमका तुमचा तुम्हाला कसं परवडेल आता ही शेती?
सर, आम्हाला आता पर्यायी रस्ता काही नाही आहे. आम्हाला इथून आता मग तयार झालेला माल जर तिकडे न्यायचा म्हटलं मार्केटला तर हे डोक्यावर वाहून न्यायचं आहे आणि जेवढं डोक्यावर वाहून न्यायला मजूर लागणार आहे तेवढं उत्पन्नसुद्धा येणार नाही आम्हाला. त्यामुळे आमचं टोटल लॉस झालेला आहे. आमचा मूळ रस्ता जो होता नदीला लागून तो सर्व 30-40 फूट लांबी चौडा रस्ता होता रुंदीला, तो सर्व वाहून गेलेला आहे. आता आम्हाला माल न्यायलाच रस्ता नाही आहे, तर आम्हाला एक शासनाला विनंती आहे की आम्हाला काय करू, आम्हाला रस्त्याची व्यवस्था करून द्यावी, दुसऱ्या मार्गाने किंवा काहीतरी शासनाला लक्ष घालून तर करून द्यावी, माझ्या एवढ्या आग्रहाची विनंती आमची.
दादा, शासनाकडे काय मागणी असणार आहे तुमचीवाली? या ठिकाणचा रस्ता वाहून गेलेला आहे गिरणामाईच्या प्रवाहात, माल तयार आहे, मात्र आता तुम्ही तो पोहोचणार कसा?
साहेब, रस्ता नाही आहे साहेब, झालं मजूर आम्हाला मिळत नाही साहेब. मिळालं तर ते एका झाडाला 50 रुपये मागणी करतात साहेब. झालं मालाला भाव नाही साहेब. हो, 400 रुपये क्विंटलने मागताय साहेब ते. सांगा तुम्ही, 400 रुपये क्विंटलने माग दिल्यानंतर तर मजुरीला काय द्यायचे साहेब? आम्ही लावलेला खर्च कुठून काढायचे साहेब? आता आम्ही जे कर्ज घेतलेलं आहे ते कुठून भरायचे साहेब? तुम्ही सांगा साहेब. आम्ही तर विनंती करतोय, आम्ही तर देवेंद्र दादाच्या पाय धरायला सुद्धा तयार आहे साहेब. आम्हाला एवढी रस्त्याची आमची मागणी आहे साहेब, ती पूर्ण करून द्या साहेब.
तर ह्या होत्या परिसरातील भावनिक शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया की या ठिकाणचा जो रस्ता या ठिकाणी खचलेला आहे तो तात्काळ प्रशासनाच्या वतीने तयार करून द्यावा, जेणेकरून आमच्या शेतामध्ये तयार असलेला माल तो कुठेतरी या ठिकाणी मार्केटपर्यंत पोहोचेल आणि येणारा दसरा दिवाळीचा सण आम्ही चांगल्या पद्धतीने साजरा करू शकतो. तात्काळ या रस्त्याची व्यवस्था व्हावी अशीच मागणी या परिसरातील तब्बल 30 शेतकऱ्यांच्या या हाल होणाऱ्या शेतकऱ्यांची ही मागणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून आपण करतोय. नितीन नांदुरकर, news18 lokmat, Jalgaon.